तर आमच्याकडे गुरुपौर्णिमा झाल्यावर म्हणजेच गुरुपौर्णिमेला आम्ही आखाडीसुद्धा म्हणतो. तर आखाडी हा सण झाल्यानंतर आमच्याकडे वांगी खात नाहीत, बऱ्याच जणांकडे खात नाहीत आणि बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसेल. त्यानंतर दिवाळीनंतर नागदिवाळी झाल्यानंतर तळी उचलतात खंडोबारायांची आणि त्यानंतर आम्ही वांगे खायला सुरुवात करतो. तर त्यासाठी आखाडीच्या अगोदरच म्हणजे गुरुपौर्णिमेच्या अगोदरच ही वांग्याची रस्सा भाजी केलेली होती मी. तर ही म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी रस्सा भाजी कशी केलेली आहे ते. तर त्यासाठी मी इथे अगोदर कांदा भाजायला ठेवलेला होता गॅसवर, तोपर्यंत हे इकडे वांगे कापून घेतलेले आहेत. खराब वांगे होते काही ते टाकून दिले, जेवढे जेवढे कीड लागलेले होते तेवढे टाकून दिले, त्याच्यामधल्या चांगल्या फोडी घेतल्या. त्यानंतर हे आडव्या उभ्या चिरा मारून घेतल्या त्याला, मधातून एक आडवी काप आणि दुसरी एक आडवी काप अशा आडवी आणि एक उभी चीर मारून घेतली. आणि त्यानंतर छान मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले आणि एका कपामध्ये हळद आणि मीठ घेतलं आणि ते त्या वांग्यामध्ये टाकून दिलं. कोणी कोणी मसाला करून टाकतं, मी फक्त हळद आणि मीठ ह्याचं मिश्रण करून ह्या वांग्याच्यामध्ये टाकलं. त्यानंतर तो जो भाजलेला कांदा आहे ना तो अगोदर काढणार होते मी, पण लक्षात आलं अगोदर आपण लसूणच बारीक करून घेऊया. त्यानंतर मग मी इथे मिक्सर जारमध्ये लसूण टाकलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात, थोडंसं अद्रक आणि ह्या ज्या कोथिंबीरच्या काड्या आहेत त्या टाकलेल्या आहेत आणि थोडंसं जिरंसुद्धा त्यामध्येच बारीक करून घेतलं. तर त्यानंतर कढई तापायला ठेवली. कढई तापेपर्यंत इकडे मी जो कांदा भाजून घेतलेला होता तो थोडासा बारीक करून त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून तो कांदासुद्धा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर कढईमध्ये तेल तापलं, त्यामध्ये मोहरी तडतडली की आपलं हे जे लसूण मिरचीचं वाटण होतं ते टाकलं अगोदर, ते छान भाजून घेतलं. तर बारीक केलेला जो कांदा होता भाजून घेतलेला तो टाकलेला आहे, तो सुद्धा छान परतून घेतला, भाजून घेतला. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा चटणी टाकली आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला. हा गरम मसाला मी घरी बनवलेला होता त्यामुळे अर्धा चमचा टाकलेला आहे. तुम्ही गोडा मसाला असेल तर एक चमचासुद्धा टाकू शकता. हळद मीठ टाकलं मी जे उरलेलं होतं ते, अर्धा चमचा मी इथे जवळपास धने पावडर टाकलेला आहे. आणि त्यानंतर हे सर्व छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. ते आणि आपण जे वांगे चिरलेले होते त्यामध्ये हळद मीठ टाकलेलं होतं, ते वांगे टाकले, छान परतून घेतले आणि त्याला तशीच एक वाफ येऊ दिली कोरड्याच वांग्यांना. त्यानंतर इथे गरम पाणी टाकलेलं आहे, मी गरम पाणी टाकायचं आहे आणि ही बघू शकता आपली वांग्याची रस्सा भाजी तयार आहे. तर एकदा अशा पद्धतीने नक्की बनवा आणि खा. आणि आता ज्यांना वांगे जमत नाहीत त्यांनी खाऊ नका.